असताना स्वर्गातल्या ब्रह्मादी देवांना वाटलं, काय आनंद आहे हा, एवढा मोठा परमात्मा आहे, त्या मित्र सवंगडी घेऊन काय महाराज किती श्रीमंत मित्र होते देवाचे, V V I P V I P कसले मित्र होते, कसले कुठली डिग्री धारण करणारे होते, M B B S M D कोणते होते? काय नाही महाराज, कुणाचा पाय लंगडा आहे, कुणाच्या अंगावर कपडे फाटके, कुणाला डोळा नाही, कुणाला पाय नाही, कुणाला हात नाही, कुणाला हाताची बोटं नाही, असे आंधळे पांगळे सगळे मित्र गोळा केले आणि भगवान त्यांच्यासोबत लीला करायला. का व्ही I P मित्र करू शकले नसते का? आपल्याला कोणाची मैत्री आवडते? आपल्याला कोणाची मैत्री आवडते? साध्या भोळा मित्र असावा का मस्त व्ही I P, हा कसा मित्र आवडतो आपल्याला? पण देवाने सांगितलं मोठेपणाच्या नादाला लागायचं, मोठेपणामध्ये हानी आहे, मोठेपणामध्ये खोटेपणा आहे. जेवढा माणूस मोठा दिसतो तेवढा माणूस छोटा असतो, जेवढा माणूस छोटा असतो तेवढा माणूस मोठा असतो. लहानपणा देगा देवा.